मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की भैरवीला जगन्नाथने हिनवल्यामुळे आणि तारा हारल्यामुळे खूपच तिला मनस्ताप होत असतो. तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूप चिडलेली असते. त्यामुळे ती हातामध्ये तिने आगीचा टेंबा धरलेला असतो आणि म्हणत असते की चूक माझ्याच मुलीची आहे आणि त्या चुकीला माफी नाही, असं ती बोलत असते. तर इकडे मेंदळ्यांच्या घरी सावलीच्या भावाला घेऊन आलेले असतात आणि सावली सारंगला म्हणत असते की thank you, तुमच्यामुळे दादा आज बरा झाला आणि तो घरी आला आहे. त्यावेळेस सारंग म्हणतो की अगं सावली, मी काय परका आहे का? तर त्यानंतर डिनर करताना ऐश्वर्या सारंगला म्हणते की सारंग, तू तुझ्या पर्सनल यूजसाठी कंपनीच्या अकाउंटमधून तू 4.5 लाख रुपयांची ट्रान्झॅक्शन केलेलं आहे. त्यावेळेस सारंग म्हणतो की हो, मी हॉस्पिटलचं बिल त्या पैशांमधून भरलेलं आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की कंपनीच्या पैशातून? मग त्यावेळेस तिचा नवरा तिला गप्प बसण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ती बोलतच असते. तेव्हा सावली म्हणते की काही हरकत नाही, मी जी रूपम मॉडेल हंटची स्पर्धा जिंकलेली आहे ना, त्या कामातून ते पैसे तुम्ही वजा करून घ्या. आणि हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या आणि तिलोत्तमा अगदी आश्चर्याने तिच्याकडे पाहत असतात, असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.